Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज व सतेज पाटील यांची विशाळगड येथील गजापूर गावास भेट. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्यासमवेत मंगळवारी सतेज पाटील यांनी किल्ले विशाळगड परिसरातील गजापूर गावास भेट देऊन पाहणी केली. यावेळी स्थानिकांनी आपल्या व्यथा मांडल्या, त्यांच्याशी संवाद साधला, तसेच जीवनावश्यक साहित्य वाटप करून दिलासा दिला. किल्ले विशाळगड येथील अतिक्रमणाशी कसलाही संबंध नसलेल्या गजापूर गावात घडलेली हिंसाचाराची घटना अतिशय दुर्दैवी असून संयमी कोल्हापूरकर धर्मांधतेच्या राजकारणापासून दूर राहून बंधुत्वाची भावना जोपासत संपूर्ण देशासमोर अनुकरणीय आदर्श ठेवतील याची खात्री आहे. याप्रसंगी माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, सत्यजित पाटील सलूरकर, राष्ट्रवादीचे V B Patil, R K Pawar, Maratha महासंघाचे वसंतराव मुळीक, मुस्लिम बोर्डिंगचे गणी आजरेकर, कादर मलबारी, भारतीताई पवार यांच्यासह इंडिया आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते.